News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
लहानग्यांनी घडवला लालबागचा राजा, कार्यशाळेतली जादू पहा. शाडू मातीने उमटवली छाप, गुलमोहर रोडवर चिमुकल्यांचा गणेशोत्सव. गुलमोहर रोड पोलीस चौकीजवळ गेल्या 10 वर्षांपासून सुरू असलेली कलर्स ड्रॉइंग अकॅडमीची शाडू माती गणपती कार्यशाळा यंदाही चिमुकल्यांच्या आनंदात आणि पालकांच्या अभिमानात उजळून निघाली. शिवमंगल अपार्टमेंट परिसरात झालेल्या या उपक्रमात तब्बल 70 ते 80 लहान कलाकारांनी सहभाग घेतला. मातीच्या साध्या गुठळ्या मुलांच्या हातात गेल्यावर त्या काही मिनिटातच लालबागचा राजा, दगडूशेठ गणपती आणि विविध प्रकारच्या देखण्या मूर्तींमध्ये रूपांतरित झाल्या. चिमुकल्यांच्या हातून उमलणारी कला पाहून पालक भारावून गेले. सागर उकिरडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सिद्धिका हिरे, पूर्वा गुप्ता, श्रीराम कुंठे आणि रुद्र टिपोळे यांनी या मुलांना केवळ मूर्ती बनवायला शिकवलं नाही, तर शाडू मातीच्या माध्यमातून निसर्ग संवर्धन आणि परंपरेचं जतन कसं करायचं हेही समजावलं. 10 वर्षांच्या परंपरेने या कार्यशाळेने फक्त कला शिकवली नाही, तर पुढील पिढीला पर्यावरणपूरक गणपतीची शिकवण दिली. लहानग्यांच्या हातून घडलेल्या या मूर्तींनी गुलमोहर रोडवर एक वेगळाच भावनिक रंग भरला. हीच खरी संस्काराची गणेश शाळा.
हॅलो, नमस्कार. हा जो सागर उकिरडे यांनी जो गणपती बनवायचा उपक्रम सुरू केला आहे तो खूपच सुंदर असा आहे. दरवर्षी ते उपक्रम घेतात, राबवतात आणि लहान लहान मुलांचा त्याला इतका उत्तम प्रतिसाद मिळतो की खूपच छान वाटतं. मुलांवर गणपतीचे संस्कार किंवा देवाबद्दलची भावना चांगल्या प्रकारे जागृत होते. हा जो लहान लहान मुलं इतके सुंदर सुंदर बनवत आहेत की त्यांची सुप्त गुण त्यांच्यातले जे आहेत ते आपल्याला आता दिसत आहेत आणि हे बघून खूपच छान मनाला आनंद होतोय.
नमस्कार, मी अजिंक्य सुरवसे. आज सागर उकिरडे सरांनी जो काही उपक्रम घेतलेला आहे लहान मुलांच्या गणपती बनवण्याचा, तर हा अतिशय उपयुक्त असा उपक्रम आहे, जेणेकरून पर्यावरणाची हानी होण्यापासून भविष्यामध्ये मुलांना या गोष्टी कळाव्यात, त्यामुळे हा उपक्रम अतिशय योग्य आहे आणि आपल्या धर्माची जागृती याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे आणि हा उपक्रम त्यांनी वर्षानुवर्ष असंच राबवावा ही त्यांनाही विनंती करण्यात येत आहे.
मी सचिन जाधव. आमचे मित्र सागर उकिरडे सर यांनी कलर ड्रॉइंग्स अकॅडमी याच्यामार्फत शाडू गणपतीचा हा जो एक इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे, एक पर्यावरणपूरक गणपती म्हणून हा उपक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. तसंच गेल्या 10 वर्षापासून विविध माध्यमातून ते अशाच प्रकारचे उपक्रम घेऊन त्यांच्या या अकॅडमीमार्फत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम या ठिकाणी करत आहे आणि हा उपक्रम हा अतिशय उपयुक्त आणि मुलांच्या कलागुणांना वाव देणारा असून त्यासाठी मी त्या सरांचे आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.